नाशिक महानगरपालिकेत स्वच्छता निरीक्षक पदावर पदोन्नती झालेल्या सव्वीस कर्मचाऱ्यांचा सत्कार समारंभ सहारा लॉन्स, वीदगाव, नाशिक रोड या ठिकाणी संपन्न झाला. या कार्यक्रमाचं आयोजन लक्ष्मण ढकोलिया, अध्यक्ष, स्थानिक स्वराज्य संस्था सफाई कामगार युनियन यांनी केलं होतं. सुरुवातीला दीपप्रज्वलन करून कार्यक्रमास सुरुवात करण्यात आली. त्यानंतर प्रमुख मान्यवरांचा सत्कार करून त्यांनी उपस्थित कर्मचाऱ्यांना मार्गदर्शन केलं.
राज्य संस्था सफाई कामगार युनियनच्या वतीने नाशिक महानगरपालिकेत स्वच्छता निरीक्षक या पदावर पदोन्नती झालेल्या कर्मचाऱ्यांचा सत्कार समारंभाचा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित करण्यात आलेला होता. सफाई कामगार युनियनच्या माध्यमातून सफाई कामगारांमधनं सव्वीस स्वच्छता निरीक्षक या पदावर पदोन्नती झालेल्या सर्व कर्मचाऱ्यांचा स्थानिक स्वराज्य संस्थेच्या वतीने सत्कार करण्यात आलेला आहे. हा कार्यक्रम यशस्वी करण्याकरिता जय भैया यादव, सागरजी खरे, राजजी खंडेलवाल, जिल्हाध्यक्ष विनोदजी चुनियान, शहराध्यक्ष अशोकजी चिडियाले, नाशिक रोड शहराध्यक्ष अशोकजी लोंढे, अक्षयजी ढकोलिया, रोहितजी लवेरी, मुकेशजी राठोड व अन्य पदाधिकाऱ्यांनी परिश्रम घेतले.
तर नाशिक महानगरपालिकेत नव्यानं स्वच्छता निरीक्षक पदावर पदोन्नती मिळालेल्या सव्वीस कर्मचाऱ्यांचा सन्मानचिन्ह तसंच शाल देऊन सत्कार करण्यात आला.
कार्यक्रम जो ऑर्गनाईज केला आहे, लक्ष्मणजी ढकोलिया हे जे आले दोन तीन दिवसांपहिले आणि त्यांनी सांगितलं असं करतंय, तर मला असं वाटतं पहिल्यांदाच असं कोणी ऑर्गनाईज करत असेल, कारण का निश्चितपणे हा लढा एक मोठा होता. कारण का पहिल्या वेळेस ज्यावेळेस मी या पदावर आलो संचालक घनकचरा, त्यावेळेसपासनं की आपलं डिपार्टमेंट जे आहे घनकचऱ्याचं, कर्मचारी भरपूर होते, पण बऱ्याच दिवसांपासनं ही पदोन्नती अडकलेली होती आणि त्याच अनुषंगाने तेव्हापासून हा पाठपुरावा आपण सुरू केलेला होता. कारण का लक्षात आलं होतं की सहा डी एस आय आणि एक चौदा ते सोळा फक्त एस आय होते आणि नाशिक शहराचं जे म्हणजे आपली जी पॉप्युलेशन जशी वाढत चाललेली आहे त्या अनुषंगाने निश्चितपणे जो आपल्याला काम द्यायचं आहे किंवा जनतेसाठी जे काम करायचं आहे त्या दृष्टीने आपल्याला कर्मचारी संख्या किंवा जे सॅनिटरी इन्स्पेक्टर्स आपण जे म्हणतो की जो मेन दुवा आहे आपल्या डिपार्टमेंटचा, तर ते निश्चितपणे कमी पडत होते आणि त्याच दृष्टीने तात्पुरत्या काहीतरी कामाच्या सोयीनी वगैरे काम सुरू होतं. तेव्हापासून हा पाठपुरावा करत आलो.
लक्ष्मणजी ढकोलिया त्यांच्यासाठी सगळ्यांनी जोरदार टाळ्या वाजवायला पाहिजे, कारण हे काम करत असताना पण साहस आणि सगळी मॅनेजमेंट ही लागते. आणि तुम्हाला सगळ्यांना जे पदोन्नती मिळालेली आहे त्याच्यामध्ये सगळ्यात मोठा हात असलेला जे आहे ते डॉक्टरजी आवेशजी पलोड. तुम्हाला एक गोष्ट मी सांगू इच्छिते की महानगरपालिकेत जेव्हा मी विषय मांडला होता की लाडपागेप्रमाणे आपल्या जे पेंडिंग कर्मचारी आहे त्यांच्या नियुक्ती होत नाही आहे, बरोबर ना सर? तेव्हा सरांनी, मी असं सांगेल की सरांमुळे पस्तीस लोकांची नियुक्ती झाली होती आणि हे काम फक्त आणि फक्त पलोड सरांनी केली होती. आज पलोड सरांनी एक गोष्ट अजून सांगितली की नाशिक महानगरपालिकेचा जो पॉप्युलेशन रेट आहे तो बघता आपल्याकडे कमीत कमी सात ते आठ हजार कर्मचाऱ्यांची गरज आहे, बरोबर ना सर?
यावेळी व्यासपीठावर घनकचरा व्यवस्थापन विभाग संचालक डॉक्टर अवेश पलोड, माजी नगरसेविका कोमल मेहरोलिया, सुनीता कोठुळे, विभागीय स्वच्छता निरीक्षक अशोक साळवे, संजय गोसावी, संजय दराडे, कामगार नेते रामबाबा पठारे, सामाजिक कार्यकर्ते रवी मोकळ, योगेश गाडेकर, माजी नगरसेवक संजय भालेराव, अमोल पगारे, उत्तम कोठुळे, समीर शेख, भारत निकम, गणेश काळे, योगेश पगारे, संतोष पाटील, रोहित निर्भवने, बाळासाहेब भालेराव, सचिन भालेराव, स्वप्नील लवटे, किशोर खडताळे, सूरजभान डिगिया, रोहित लवेरी, निलेश राठोड, आकाश घुसळे, कृष्णा शिंदे उपस्थित होते.
हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी सागर खरे, जय यादव, विनोद चुनियाने, पप्पू चिडियाले, अशोक लोंढे, मुकेश राठोड, कैलास शिंदे, अक्षय ढोकोलिया, ज्ञानेश्वर पवार आदींनी परिश्रम घेतले. मुख्य संचालक रवींद्र जाधव, लोकराज्य न्यूज, नाशिक रोड.